लोकसभेचा रणसंग्राम जो आहे तो सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाकडून नुकतीच 195 उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झाली. काँग्रेसकडूनही 39 उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झाली आणि त्यानंतर नुकतीच काल भाजपाची जी केंद्रीय निवडणूक समिती आहे या निवडणूक समितीची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या 24 जागांवर जी आहे ती चर्चा देखील झाली असल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. या माहितीच्या आधारे पुण्यातून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी जी आहे ते मिळू शकते, हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. कोल्हापूरमधून राजे समरजित घाटगे यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी जी आहे ती मिळू शकते असं देखील बोललं जात आहे. चंद्रपूरमधून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत आहे, कारण चंद्रपूरमध्ये जर आपण पाहिलं तर हंसराज अहिर हे तिथे खासदार होते 2014 ते 19 मध्ये, मात्र बाळू धानोरकर काँग्रेसचे जे होते त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये हंसराज अहिर यांचा पराभव जो आहे तो केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळं आता भाजपाकडून जे आहे ते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये जे आहे ते उतरवलं जाण्याची शक्यता आहे. याशिवाय सांगलीमधून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना लोकसभेची पुन्हा एकदा उमेदवारी जी आहे ती मिळणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जातं आहे. याशिवाय भारती पवार यांना पुन्हा एकदा दिंडोरीतून जे आहे ते लोकसभेची उमेदवारी जी आहे ती देखील मिळू शकते. एकंदरीतच 24 मधल्या प्रमुख ज्या जागा आहेत त्या जागांवर शिक्कामोर्तब झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळतंय आणि आज किंवा उद्या भाजपाची दुसरी यादी जी आहे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तर ती जाहीर होऊ शकते असं देखील बोललं जात आहे. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.